लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री येथे कापड दुकानाला आग, लाखोंचं नुकसान. तालुक्याचं ठिकाण असूनही अग्निशमन दल नाही, हे दुर्दैव. बातमी आहे फुलंब्रीमधून. फुलंब्री येथे तहसील कार्यालयासमोरील रईस टेलर या नावाने असलेल्या कापड दुकानाला अचानक आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की मदिना कॉलनी तहसील कार्यालयासमोरील रईस रफिक पटेल यांच्या मालकीचं शिलाईचं आणि नवीन कापडांचं दुकान आहे. पटेल यांनी दिनांक आठ मे रोजी रात्री सात वाजता दुकान बंद करून घरी गेले असता अंदाजे साडेआठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान येथे बसलेल्या लोकांना अचानक दुकानातून धूर निघत असताना दिसले. त्यावेळी त्या लोकांनी आरडाओरडा करून आणखीन लोकांना गोळा केला आणि दुकान मालक यांना बोलावून दुकान उघडलं, परंतु तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. तरी पण शेजारी पाजारी आणि मदिना कॉलनीतील रहिवाशांनी त्यांच्या घरातील पिण्याचं पाणी आणून आगीवर मारून आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत दुकानाला मोठ्या प्रमाणात आग लागली होती. या दुकानात असलेले सामान, हाय टेक्नॉलॉजीची चार शिलाई मशीन, कॉम्प्युटर, तसेच लग्नाची शिलाई करता आलेले नवीन कपडे, काही इतर मशीन आणि दुकानात विक्रीसाठी ठेवण्यात आलेले नवीन कपडे, काउंटर, फर्निचर, कॉम्प्युटर संच असे सर्व सामान जळून खाक झाले. या घटनेमुळे रईस पटेल यांचे अंदाजे चार ते पाच लाखांचे नुकसान झाले आहे, अशी माहिती दुकानमालक यांनी दिली. फुलंब्री तालुक्यात अनेक जिनिंग, प्रेसिंग आणि कापूस गठाणीचे मोठमोठे गोडाऊन आहेत. तसेच तालुक्यात नव्वद ते पंच्याण्णव खेडेगाव आहेत. त्यामुळे प्रत्येक गावात शेतकरी आपापल्या शेतीमालाची साठवणूक करून ठेवतात. त्याचप्रमाणे मोठमोठाली कापड दुकाने, मॉलसुद्धा आहेत. अनेक वेळा दुकानांना आग लागून लाखो तर कधी कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. तरीसुद्धा संबंधित अधिकारी आणि प्रशासनाला अग्निशमन दलाच्या नियोजनाची जाग येत नाही, हे मोठं दुर्दैवी आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.